विद्यार्थी मित्रांनो, एक पॉईंट एक सराव संच एक पॉईंट एक सराव संच एक पॉईंट एक याच्यातलं क्वेश्चन नंबर एक आपण पाहिला. क्वेश्चन नंबर एक ते सात पर्यंतचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि मित्रांनो, आता हा शेवटचा व्हिडिओ आणि प्रश्न क्रमांक दोन मधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. मित्रांनो, आपण याला थोडंसं व्यवस्थित लिहूया आणि हे उदाहरण तुम्ही सुद्धा वहीवर लिहायचं आहे. एकोणपन्नास एक्स एकोणपन्नास एक्स मायनस मायनस सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर एकशे बहात्तर समीकरण क्रमांक एक. आणि आपल्याला माहिती की तिरपे सहगुणक सारखे म्हणजे इकडे लिहू सत्तावन्न वाय सत्तावन्न वाय वजा एकोणपन्नास, सॉरी सत्तावन्न वाय नाही, सत्तावन्न एक्स सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, सॉरी दोनशे बावन्न बरोबर आहे, दोनशे बावन्न. मित्रांनो, पुस्तकातील उदाहरण आणि मी लिहिलेलं उदाहरण तेच आहे का शंभर टक्के पाहून घ्या. थोडाफार जर बदल झाला तर मात्र आपल्याला पूर्णच उदाहरण चुकेल. मित्रांनो, आता तिरपे सहगुणक पाहू. एकोणपन्नास एकोणपन्नास, त्याच्यानंतर सत्तावन्न सत्तावन्न. तिरपे सहगुणक तिरपे सहगुणक समान आहेत आणि म्हणून याचा पासवर्ड आहे प्लस मायनस प्लस. एकदा करायचं दोन्हीही समीकरणाचं दोन्हीही समीकरणाचं आपल्याला एकदा करायचं प्लस, नंतर करायचं मायनस, नंतर करायचं प्लस. तर मित्रांनो, समीकरण क्रमांक एक प्लस समीकरण क्रमांक दोन ची बेरीज करू. आणि आपल्याला माहिती आहे की बेरीज करायची असेल तर चिन्हात कोणताच बदल होत नाही, जसं आहे तसंच आपल्याला ते सोडवावं लागेल. मित्रांनो, आता मी थोडं बाजूला रफकाम करणार आहे, तुम्ही सुद्धा करू शकतात. एक्सचा सहगुणक किती आला पहा, एकोणपन्नास. एक्सचा सहगुणक किती आला पहा, सत्तावन्न. दोघांची काय करायची आहे ॲडिशन, आणि करा मित्रांनो, किती येते बेरीज सांगा. सात नऊ सोळा, हातच्याला आला एक, सहा सहा चार दहा, एकशे सहा, वन झिरो सिक्स, एकशे सहा एक्स. आता दुसरं दुसरं आणि मित्रांनो मी थोडंसं कट करतो म्हणजे आपल्याला समजायला सोपं होईल. दुसरं दुसऱ्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे सत्तावन्न, सत्तावन्नचं चिन्ह कोणतं आहे? मायनस सत्तावन्न. एकोणपन्नासचं चिन्ह कोणतं आहे? मायनस एकोणपन्नास. मायनस मायनस आहे म्हणजे उत्तर सुद्धा मायनस येईल आणि बेरीज येईल एकशे सहा वजा एकशे सहा वाय बरोबर. आता स्थिर पद एकशे बहात्तर अधिक दोनशे बावन्न आणि बेरीज करायची आहे, बेरीज करायची आहे. दोन आणि दोन चार, सात आणि पाच बारा, चलाला एक, तीन, तीन आणि एक चार. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा टोटल चेक करा, चारशे चोवीस, चारशे चोवीस. आणि आता प्रत्येक पदाला प्रत्येक पदाला एकशे सहाने भागून एक स्टेप मी मुद्दाम वाढवत आहे, ॲक्च्युअल त्याची गरज नाही पण तरीही आपण ती लिहित आहोत. एकशे सहा एक्स वजा एकशे सहा वाय बरोबर चारशे चोवीस. प्रत्येक पदाला एकशे सहानं भागायचं, भागिले एकशे सहा भागिले एकशे सहा भागिले एकशे सहा. कोणालाही राग नको, प्रत्येक पदाला एकशे सहानं भागायचं. आणि मग पहा आता काय येईल, एकशे सहा एकशे सहा गेट्स कॅन्सल, राहिलं काय फक्त एक्स. एकशे सहा एकशे सहा गेट्स कॅन्सल, राहिलं काय वाय, आणि इथं चिन्ह कोणतं आहे मायनस बरोबर. आणि आता आपल्या लक्षात येतंय की साई चौक चोवीस म्हणजे चारनं जर गुणलं तर याचं उत्तर येणार आहे चारशे चोवीस. आणि म्हणून आपण डायरेक्ट एकशे सहाचा पाढा मोजणार आहोत आणि तो पाढा असणार आहे एकशे सहा एक एकशे सहा, एकशे सहा चौक चारशे चोवीस. आणि हा भाग जर पूर्णपणे जात असेल तर आपलं उदाहरण योग्य रीतीने आपण सोडवत आहोत असं समजायला हरकत नाही. भाग जर जात नसेल एकशे सहा आणि चारशे चोवीसला तर समजायचं बेरजेत काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. मित्रांनो याचं उत्तर आलं चार आणि हे झालं समीकरण क्रमांक तीन. म्हणजे आपण एक समीकरण मिळवलं तीन. आपल्याला माहिती आहे की तिरपे सहगुणक असेल तर फॉर्मु पासवर्ड काय आहे प्लस मायनस प्लस. प्लसचं काम झालेलं आहे, प्लसचं काम झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला मायनस. पुन्हा दोन समीकरण लिहू आपण. एकोणपन्नास एक्स, मी थोडंसं प्रयोग करून पाहत आहे आपल्याला हे जमतंय का, आणि जमलं तर मग मात्र आपल्याला ते करण्याचा प्रयत्न करू आपण.
मित्रांनो, हे काही आपल्याला टेक्नॉलॉजी जमत नाहीये. आपण सरळ सरळ सोपं काम करू आणि सोपं काम करताना आपण ते दोन्ही समीकरण पुन्हा लिहूया. एकोणपन्नास एक्स एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, समीकरण क्रमांक एक. आता समीकरण क्रमांक दोन, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, समीकरण क्रमांक दोन. या प्रकारे मित्रांनो आपण हे दोन्ही समीकरण पुन्हा लिहिलेले आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो की तिरपे सहगुणक असेल तर आपल्याकडे पासवर्ड आहे, पहिलं करायचं प्लस, नंतर करायचं मायनस आणि पुढे काय करायचं प्लस. त्याच्यातलं आपण प्लस केलेला आहे, आता आपण आपण करणार आहोत मायनस. आता इथे मी लिहितो समीकरण क्रमांक एक मायनस समीकरण क्रमांक दोन करून. आणि आपल्याला आता पाठच झालेला आहे की जर मायनस करायचं असेल तर प्रत्येक पदाचं चिन्ह बदलावं लागतं. मित्रांनो इथं सत्तावन्नला काही चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे आणि त्या चिन्हाचं काय होणार आहे आता, त्या चिन्हाचं होणार आहे मायनस, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे आता मायनस आहे, मायनसचं काय होणार आहे प्लस होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे दोनशे बावन्न, इथं काही चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, ते काय होणार आहे मायनस. प्लसचं मायनस, मायनसचं प्लस, प्लसचं मायनस. या प्रकारे आता इकडं आपण पुन्हा सहगुणक लिहू. मित्रांनो रफ काम करायला हायगाई करायची नाही, ओव्हर कॉन्फिडन्स मॅथमध्ये चालत नाही. पहिला सहगुणक आला एकोणपन्नास, दुसरा सहगुणक आला वजा सत्तावन्न. आणि आपल्याला माहिती आहे की संख्या मोठी कोणती आहे सत्तावन्न, तिचं चिन्ह मायनस. सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले आठ, म्हणजे उत्तर आलं मायनस आठ एक्स. त्याच्यानंतर दुसरं पाहू आता, मायनस सत्तावन्न प्लस एकोणपन्नास, मोठी संख्या कोणती आहे सत्तावन्न, तिचं चिन्ह मायनस, सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले मायनस आठ, मायनस आठ एक्स मायनस आठ वाय बरोबर. पुन्हा एकदा सहगुणक सॉरी स्थिर संख्या एकशे बहात्तर, त्याच्यानंतर दोनशे बावन्न मायनस दोनशे बावन्न, कोणती संख्या घेतली पहा मायनस दोनशे बावन्न. चला मोठी संख्या कोणती आहे दोनशे बावन्न, तिचं चिन्ह मायनस आणि मग एकशे बहात्तर, दोनातून दोन गेले शून्य, पंधरातून सात गेले आठ, म्हणजे उत्तर आलेलं आहे ऐंशी. किती उत्तर आलेलं आहे ऐंशी. मित्रांनो ओव्हर कॉन्फिडन्स न करता आपलं उत्तर पुन्हा एकदा कन्फर्म करा आणि मगच लिहा मायनस ऐंशी. प्रत्येक पदाला प्रत्येक पदाला मित्रांनो इथं मायनस आलं, इथं मायनस आलं, म्हणून आपण आता डायरेक्ट मायनस आठने भागू. मायनस आठने भागून आता हे पूर्ण पुन्हा लिहितो. मायनस आठ एक्स मायनस आठ एक्स मायनस आठ वाय मायनस आठ वाय बरोबर मायनस ऐंशी भागिले मायनस आठ भागिले मायनस आठ भागिले मायनस आठ. आणि मित्रांनो मायनस मायनस हे मायनस आणि हे मायनस कट झालं, आठ एक आठ, आठ एक आठ, उत्तर आलं एक्स. Minus minus cancel. त्याचप्रकारे हे मायनस आणि हे मायनस कॅन्सल झालं, आठ एक आठ, आठ एक आठ, राहिलं काय Y. Minus minus gets cancel म्हणजे काय आलं उत्तर प्लस. बरोबर आहे. गुणाकार आणि भागाकाराचा नियम सारखाच असतो. Plus into plus minus into minus या दोघांचं उत्तर प्लस येतं. त्याच प्रकारे प्लस इन प्लस भागिले प्लस मायनस भागिले मायनस या दोघांचं बी उत्तर काय येतं प्लस. आणि म्हणून इथं दोन मायनस आले, इथं एक मायनस आलं, इथे एक मायनस आलं, minus divided by minus equal to plus. त्याच प्रकारे इथं सुद्धा मायनस आलं, इथं सुद्धा मायनस आलं, मायनस भागिले मायनस बरोबर प्लस, प्लस आठ एक आठ, आठ दहा ऐंशी. हे झालं समीकरण क्रमांक चार. आणि याला आपण आता फ्रेम करूया, एक्स अधिक वाय बरोबर चार. मित्रांनो आता आपल्याला जुनं उदाहरण पाहावं लागेल. X minus Y, X minus Y बरोबर तिसऱ्या नंबरचं उदाहरण पहा, हे तिसऱ्या नंबरचं उदाहरण पहा, हे तिसऱ्या नंबरचं उदाहरण पहा. एक्स मायनस वाय बरोबर चार, एक्स मायनस वाय बरोबर चार, एक्स मायनस वाय बरोबर चार, समीकरण क्रमांक तीन. आणि आता plus y minus y direct cancel होत आहे, म्हणजे मी काय करणार आहे, बेरीज, चिन्ह बदलायचं काम नाही. हा एक एक्स, हा एक एक्स, एक अधिक एक, एक अधिक एक किती झाले दोन, दोन एक्स बरोबर दहा, दहा अधिक चार किती झाले चौदा, म्हणजे उत्तर आलं चौदा. उत्तर किती आलेलं आहे चौदा. एक्स बरोबर चौदा भागिले दोन, बे एक बे, बे साती चौदा, एक्स बरोबर सात, एक्स बरोबर सात ही झाली पहिली किंमत. एक्स बरोबर सात ही किंमत कोणत्याही समीकरणात ठेवा, एक पासून चार पर्यंत. मला वाटतं ती चौथ्या नंबरचं सोपं आहे. ही किंमत चार मध्ये ठेवून, ही किंमत चार मध्ये ठेवून. आणि चार नंबरचं समीकरण काय पहा मित्रांनो, चार नंबरचं समीकरण, हे चार नंबरचं समीकरण आहे एक्स प्लस वाय बरोबर दहा, एक्स एक्स प्लस वाय बरोबर दहा. एक्सची किंमत किती आली? सात अधिक वाय बरोबर दहा, वाय बरोबर दहा. आणि आता या सातचं मला पक्षांतर करायचं आहे, अधिक आहे ते काय होणार आहे आता? वजा सात, वाय बरोबर दहा वजा सात तीन. आणि दोन्ही किमती मिळालेल्या आहे आपल्याला, एक्स बरोबर सात व वाय बरोबर तीन. उकल उकल एक्स कॉमा वाय बरोबर सात कॉमा तीन. मित्रांनो थोडं चांगल्या अक्षरात लिहायचा प्रयत्न करतो मी, थोडं आपल्याला टेक्निकल काही प्रॉब्लेम असतात. उकल उकल एक्स कॉमा वाय बरोबर सात कॉमा तीन. आणि मित्रांनो आपण हे स्पेशल टाईपचं उदाहरण सोडवलेलं आहे. मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की या प्रश्नामध्ये या प्रश्नामध्ये तीन प्रकारचे प्रश्न तयार होतात. या प्रश्नामध्ये तीन प्रकारचे प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न तयार होतो एक्स अधिक वाय ची किंमत काढा. दुसरा प्रश्न तयार होतो एक्स मायनस वाय ची किंमत काढा. आणि तिसरा प्रश्न तयार होतो सोडवा, म्हणजे एक्स व वाय ची सेपरेट किंमत काढायची आहे. पहिला जर प्रश्न आला एक्स अधिक वाय ची किंमत काढा, काय प्रश्न आलेला आहे? एक्स अधिक वाय ची किंमत काढा. तर मित्रांनो आपल्याला इथपर्यंत यावं लागेल, एक्स प्लस वाय ची किंमत काढा, म्हणजे आपल्याला या प्रकारच्या स्टेपवर लक्ष केंद्रित करावं लागेल. म्हणजे दोन्ही समीकरणाची आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी. या प्रकारे मित्रांनो आपण एक पॉईंट एक मधील प्रश्न नंबर दोन मधील शेवटचा प्रश्न सोडवलेला आहे. मित्रांनो प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या न्यायानुसार तुम्ही सुद्धा हेच उदाहरण दोनदा तीनदा पहा व त्यानंतर जर काही अडचण असेल तर यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य टाका. आपलं Lalwani's Lalwani L A L W A N I S L A L Lalwani, पण यस लावायला विसरू नका. Lalwani's School Of Mathematics या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching.